अहो मालक तुम्ही? सॉरी मालक, मी तुम्हाला पाहिलेच नाही.
अगं ते राहू दे सोड, तुझं धुणं वगैरे झालं का नाही?
हो झालंय की आता, घराकडेच निघाले होते. पण तुम्ही इथं कसं काय?
मळ्यातून घरी चाललो होतो, तू इथं दिसली म्हणून आलो. बरं शालू, तुला करमतं का इकडं?
अहो असं काय बोलताय मालक, नकर मला काय झालं, इथे तुमच्यासारखी प्रेमळ माणसं असल्यावरती.
शालू म्हणजे तुला इथली माणसं आवडली म्हणायची.
बाकीचे नाही, पण तुमचा स्वभाव लय आवडला मालक.
बरं शालू, तू कामाचा लोड नको घेत जाऊ, आराम वगैरे करत जा. तुला काय लागलं सवरलं तर अगदी हक्काने सांग. काय
मालक तुमचा हाच स्वभाव मला लय आवडतो बघा, किती प्रेमाने बोलता आपलं समजून.
मी तर समजतो तुला आपलं, तू पण समज मला आपलं. काय
बरं जाऊ का मालक, घरी स्वयंपाक करायचा.
हो जा की. पाखरू चांगलं कचाटात आलं होतं पण थोडक्यात हुकलं.
चमेली, बरं झालं त्या चंदुलांना आपली सोय केली, नाही तर आपलं किती अवघड झालं असतं.
हो ना, बरोबर बोलतोय तू. लय अवघड झालं असतं आपलं.
मग काय तर
आ, चांगल्या गप्पा चालल्या दोघाच्या. हा
काय ना आपलं बसलं बोलत.
बर चमेली, वैभव, मालकांना व्यवस्थित पट्टी पाडली तुमची.
बोला ना साहेब.
काय गरज नसताना तुम्हाला कामाला घेतलंय.
हम्म.
हा आता मला बबन म्हणला लयच बाबा अडचण आहे म्हणून म्हणलं चला एखाद्याला मदत करणं आपलं कामच आहे.
हां.
पण अं, काय मी म्हणून बरं का, जोडा एक नंबरच आहे.
हम्म.
म्हणजे बायकोला जाक केली बघ तू. <laughs> आहे ना.
मग चॉईस कुणाची? हां.
आणि नाव तर काय भारी आहेत रे, सारखीच नावं घेऊ वाटते ती. वैभव, चमेली, चमेली, चमेली.
बर, आली शालू म्हणून म्हणलं ना, आणि कामाला बाई ठेवली हो का, ती पण आहे.
हां हां हां.
ए शालू,
आले आले.
हा ही शालू इथंच काम करते, पण कामाला लय बरं का प्रामाणिक. कुठलं काम कर म्हणून सांगायची गरज नाही, पटन.
बोला चंदूलाल, कशासाठी बोलावलं?
कुठे गेली ती का?
कुठं नाही ते नदीवर कपडे धुवायला.
असं का?
हा.
बरं.
बरं, ही नवीन पाहुणा कोण?
अगं पाहुणे कुठलं, आपल्या आप्पासाहेबांनी कामाला ठेवली नवी जोड. थांब ओळख करून देतो.
असं आहे व्हय. हम्म.
ही वैभव आणि ती चमेली.
हम्म.
<laughs> बरं मी काय म्हणतोय, अं, चमेली स्वयंपाक जमतो का ग तुला?
नाही ना, मला नाही जमत स्वयंपाक करून.
आता काय करावं बरं, तिला मदत तर करशील ना? हे बघ शालू, काय कर माहित आहे का, आपल्या कैलासचा स्वयंपाक बनवताना ह्यांचा बी बनव.
हम्म. हो.
हाय जरा नवीन नवीन हा, <laughs> परत येईलच तुझ्या मदतीला येईलच ती.
हम्म.
हा बरं येऊ का मी, मला बरीच कामं पडली ती.
हम्म.
आणि ऐक, पाहुणा आहेत आपल्यात, जरा चहा पाण्यात बघा त्यांना.
हम्म.
हा हो हो चल येऊ का?
हा, ते बघते मी. हो हो.
हा मग.